नमस्कार सगळ्यांना, संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देऊन सुरुवात करते गोड गोड पौष्टिक खमंग कुरकुरीत खुसखुशीत ड्रायफ्रुट्स व तिळगुळाच्या लाडवानी. माझ्या सासरी हे असे लाडू आम्ही वर्षोनवर्षे बनवत आलो आहोत. तर रेसिपीची सुरुवात करूया बदाम पिस्त्याची सालं इन्स्टंटली काढून. त्यासाठी उकळतं पाणी बदाम पिस्त्यात घालून अगदी पाच मिनिटच भिजत ठेवायचे आणि पाच मिनिटात सालं पटापट निघतात. आणि या पाच मिनिटांमध्ये आपण इतर तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे आईस ट्रे घेतले आहेत, त्याला थोडंसं तूप लावते. खरं तर सिलिकॉनचे आईस ट्रे आहेत, तूप लावायची काही गरज नाहीये, पण तिळगुळ अखंड निघावा म्हणून हे तूप. तर अशा प्रकारे तूप लावून ट्रेस तयार आहे. थोडासा पठडी बाहेरचा निराळा आकार तिळगुळाला दिला तर छान वाटेल नाही का. सजावटीसाठी डेसिकेटेड कोकोनट आणि पिस्त्याचे काप घेतले. अशा प्रकारे तुम्ही कुठलाही आकार असणारे मोल्ड्स किंवा ट्रे वापरू शकता बरं का. डेसिकेटेड कोकोनट आणि पिस्त्याचे तुकडे हे असे या मोल्ड्समध्ये घालून घेते. ह्या ट्रेमध्ये घातलेत पिस्त्याचे तुकडे. बदाम पिस्ते भिजवून पाच मिनिटं झाली आहेत आणि ही बघा सालं किती सहजपणे काढता येतात. अशा प्रकारे सगळ्या बदाम पिस्त्यांची सालं काढून घेते. सालं काढल्यावर बदाम पिस्त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि काजूचे पण असेच तुकडे करून घेते. अशाच प्रकारे बेदाणे पण कापून घेते. तर असे हे कापलेले पिस्ते, बेदाणे, बदाम, काजू सगळं प्रत्येकी वीस ग्रॅम आहे. आणि या आहेत सूर्यफुलाच्या बिया, सनफ्लॉवर सीड्स वीस ग्रॅम. आणि सगळ्या या ड्रायफ्रुट्सचं मिळून वजन आहे शंभर ग्रॅम. इथे मी दोन वाट्या तीळ घेतलेत, वजनाने तीनशे ग्रॅम आहेत आणि अडीच वाट्या चिक्कीचा गूळ घेतलाय, वजनाने चारशे ग्रॅम आहे. तीळ मंद आचेवर सतत ढवळत खरपूस भाजायचे. तिळाचा खमंग वास सुटला, किंचित सोनेरी झाले आणि चटचट असा आवाज यायला लागला की समजायचं तीळ भाजले गेलेत. तीळ भाजले गेलेत आणि गॅस करायचा बंद. तीळ अजिबात जास्त भाजायचे नाहीत. जरी गॅस बंद केला तरी तीळ एक मिनिट हलवत राहा, कारण भांडं गरम असल्याने तीळ जरा जास्तच खरपूस होऊ शकतात आणि मग लाडू तजेलदार न दिसता डल काळपट दिसतात. हे तीळ आता ट्रेमध्ये काढून घेते आणि सगळी ड्रायफ्रुट्स आपल्याला हलकी भाजून घ्यायचे आहेत.
तर पॅनमध्ये घालतेय सनफ्लॉवर सीड्स, काजू तुकडा, बदाम तुकडा, पिस्त्याचे तुकडे. हा रोस्टेड पिस्ता आहे पण सालं काढण्यासाठी पाण्यात भिजवला होता म्हणून हा थोडासा भाजून घेऊया. आणि हे जे तुकडे ते शोभेसाठी लाडवांवर लावायला ठेवते. ड्रायफ्रुट्स मंद गॅसवर हलके गुलाबी भाजायचे. झाले आता भाजून आणि हे आता तिळामध्ये काढून घेते. वासासाठी तिळामध्ये थोडी वेलदोड्याची पूड घालायची आहे, एक टीस्पून घालतीये. बेदाणे आणि हे पन्नास ग्रॅम भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. हे कूट बारीक आहे पण ह्याच्या जागी भरड कूट घेतलं ना तरी छान लागतं. अतिशय महत्त्वाची टीप आहे की सगळी तयारी झाल्यानंतरच पाक बनवायला घ्यायचा आहे. असं नको व्हायला की कडक पाक तयार झाला आणि आपली बाकीची तयारीच झाली नाहीये, कारण ती तयारी करे करेपर्यंत पाक एकदमच कडक होऊन जाईल आणि मग लाडू वळणं मुश्किल होईल. दाण्याच्या कुटाच्या गुठळ्या असतील ना तर त्या मोडत मोडत असं मस्तपैकी मिक्स करायचंय. आणि पुढची तयारी म्हणजे एकात एक बसणारी अशी दोन भांडी घ्यायची आहेत. नंतर खालच्या भांड्यामध्ये गरम पाणी घालायचंय आणि हे वरचं भांड आहे त्याच्यामध्ये तयार झालेलं तिळगुळाचं मिश्रण घालायचंय. आणि आता चार टीस्पून साजूक तूप गरम करतेय. तूप घातलं की लाडू मस्त खुसखुशीत होतात. आणि गरम तुपात घालायचा गूळ. हा चिक्कीचा गूळ आहे. चिक्कीच्या गुळाच्या जागी साधा गूळ पण घेऊ शकतो, पण साधा गूळ घेतला तर कडक कुरकुरीत लाडवांसाठी पाक एरवीपेक्षा पाच मिनिटं जास्त शिजवायला लागतो. एक टेबलस्पून पाणी घालतीये म्हणजे गूळ पटकन जळणार नाही. सतत ढवळत जर का गूळ पातळ करत असाल तर सुरुवातीला गॅस मोठा ठेवायला काहीच हरकत नाहीये. गूळ आता वितळलेला आहे आणि हा बघा असा फेस येतो गुळाला. असा फेस आला की गॅस बारीक करायचा. हा फेस जसं शिजवू तसं कमी होतो आणि फेस कमी झाला आणि गुळाचा रंग गडद झाला की वाटीत पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा. हा बघा असा गुळाचा गोळा तयार होतोय. जर का मऊ लाडू हवे असतील तर ह्या स्टेजला पाकामध्ये तिळाचं मिश्रण घाला, पण कुरकुरीत खुसखुशीत लाडू हवे असतील तर पाक अजून पक्का झाला पाहिजे. तर मी पाक अजून शिजवणार आहे आणि दर दोन मिनिटांनी पाक चेक करायचा आहे. अजून एकदा चेक करते. थोडासा कडक झालाय पण अजून शिजवायला हवाय. परत एकदा पाक चेक करूया.
हां बघा, आता ही गुळाची गोळी कडक झाली आहे. आवाज आहे का? टणटण आवाज येतोय का नाही? असा आवाज आला की अजून एक ते दोन मिनिटं पाक मंद गॅसवर ठेवून शिजवायचा आहे आणि मग गॅस बंद करून त्याच्यामध्ये तीळ व ड्रायफ्रूट्सचं मिश्रण घालायचं आहे. मिश्रण सगळं पटापट एकजीव करायचंय आणि जे भांडं आपण गरम पाण्यामध्ये ठेवणार आहोत त्या भांड्यामध्ये मिश्रण काढून घ्यायचं. दोन भांड्यांपैकी खालच्या भांड्यामध्ये गरम पाणी घालायचंय आणि हे वरचं भांड आहे त्याच्यामध्ये तयार झालेलं तिळगुळाचं मिश्रण घालायचंय. मिश्रण असं सतत झाकून ठेवायचंय, उघडं ठेवू नका आणि तिळगुळाचा बोल या गरम पाण्यात ठेवायचा आहे. आता तयार केलेल्या ट्रेमध्ये चमचा चमचा मिश्रण भरायचंय. अशा प्रकारे मोल्डच्या सगळ्या कप्प्यामध्ये मिश्रण घालून दाबून सेट व्हायला बाजूला ठेवते. अजूनही तिळगुळाचं मिश्रण खूप गरम आहे. लाडू वळताना हाताला चटके बसतील म्हणून चमचा चमचा मिश्रण ट्रेमध्ये काढून घ्यायचंय. हाताला तूप लावायचंय आणि लाडू वळायचे. शोभेसाठी पिस्त्याचे काप लावते. मिश्रण गरम आहे आणि त्यामुळे सैल आहे, त्यामुळे आपण हे असे बनवलेले लाडू बसके होतात. असे बसके लाडू झाले तर ते पूर्णपणे गार आणि कडक व्हायच्या आधी परत दुसऱ्यांदा वळायचे, म्हणजे त्याचा आकार गोल गरगरीतच राहील हा असा. आणि आता हे सगळे लाडू वळून घेते. शेवटचं उरलेलं मिश्रण आता कडक झालंय म्हणून बघा हा लाडू वेडावाकडा झालाय. काही सेकंदासाठीच मिश्रण मायक्रोवेव्हमध्ये गरम करून घेते. मायक्रोवेव्हमध्ये गरम केल्यावर बघा किती मऊ झालंय मिश्रण आणि लाडू पण छान गोल गरगरीत वळला गेलाय. काचेच्या भांड्यात तिळगुळाचं मिश्रण ठेवलं की असं मायक्रोवेव्हमध्ये गरम करायला सोयीचं जातं. आता या सिलिकॉन मोल्डमधला तिळगुळ काढून बघूयात कसा दिसतोय. वाह, काय सुंदर दिसतोय तिळगुळ. माझे मिस्टर याला स्टार म्हणतात आणि खरंच ही आपली स्टार रेसिपी आहे. तर अशा वेगवेगळ्या आकारातला तिळगुळ बनवून बघा आणि सगळे तुमचं कौतुक कसे करतात हे बघा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा. आणि हा असा मस्त फुलांचा आकार. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. कृपया चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर असा आपला चांदणीचा, फुलांचा आणि लाडवाचा खमंग कुरकुरीत खुसखुशीत तिळगूळ तयार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.